कुठल्याही पक्षामध्ये, संघटनामध्ये बदल हे होत राहतात, बदल हे करावे लागतात. पण पवार साहेबांची स्टाईल जर आपण बघितली तर पवार साहेब सगळ्यांना विश्वासात घेतात, कारण पवार साहेबांचं मत असं आहे की एका नेत्यामुळे पक्ष चालत नसतो, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमुळे आणि फ्रंटलचे जे सर्व पदाधिकारी यांच्यामुळे पक्ष चालतो. आणि हे जे सर्व लोक आज इथं आलेले ते खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची ताकद आहे. त्यामुळे या लोकांना विश्वासात घेऊन पुढे काय करायचं, कसं करायचं, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आहे ते कसे लढायचे या बाबतीत कुठेतरी चर्चा होईल. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने एक ताकदवान विरोधी पक्ष आज दिसत नाही. सगळे गोंधळात आहेत, कसा विरोध करायचा, लोकांची बाजू कशी मांडायची ते आज कोणालाही त्या ठिकाणी कळत नाही.
सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून संघटना मजबूत करणार असल्याचं, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याचं काम सातत्यानं करत आहेत.
त्यामुळे इथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं मत असं आहे की लोकांच्या बाजूने विषय मांडत असताना आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई यांच्या मार्गदर्शनाखाली बदल हा करावा लागेल.
जनतेच्या प्रश्नांना पत्रकारांनी नेहमीच प्राधान्य देऊन ते प्रकाशित केलं आहे. पत्रकारांच्या प्रश्नासाठी देखील पुढाकार घेण्याचं असल्याचं यावेळेस त्यांनी स्पष्ट केलं.
मोठे नेते जे सांगतील तो बदल करावा लागेल, पण यांच्यावर विश्वास ठेवून येत्या काळामध्ये आक्रमक पद्धतीने आपल्याला भूमिका ही लोकांची मांडावी लागेल. कुठेही या महाराष्ट्रामध्ये चुकीची गोष्ट घडली तर खऱ्या अर्थाने लढण्याची ताकद कोणामध्ये असेल तर या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आहे. फक्त दिशा आणि काही नवीन स्टाईल, ज्या नवीन पद्धती असतात, राजकारण बदलत चाललेलं आहे, विचार तेच ठेवून पद्धती बदलाव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टीवर चर्चा होऊन पवार साहेब जो निर्णय घेतील आणि आमचे प्रमुख नेते जो निर्णय घेतील तो आम्ही स्वीकारून आम्ही तिथं काम करत राहू.
दादा, पण गेल्या अनेक वर्षांपासून एकाच पदावरती अनेक लोक आहेत.
प्रदेश अध्यक्ष पद प्रदेश अध्यक्ष पद हे तरुण व्यक्तीला दिलं गेलं पाहिजे की अनुभव? प्रदेश अध्यक्ष पद अ, ज्या आपण दोन टर्म राहिलेले आहेत, या ठिकाणी तरुणाला संधी दिली गेली पाहिजे की अनुभव महत्वाचा आहे?
हे आमच्या सगळ्यांचं मत असं आहे की कुठं ना कुठं तरी आता हे जे सगळे फ्रंटल सेल आहेत त्याच्यामध्ये काहींची जबाबदारी ही बदलली पाहिजे, काहींना प्रमोशन दिलं पाहिजे. म्हणजे बघत असताना राज्य त्यांनी आता बघितलेलं आहे, अनेक राज्य आहेत आणि आपला पक्ष हा रिजनल पक्ष झालेला आहे. त्यामुळे उद्या जाऊन आपल्याला दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा काय करता येईल का, आता दिल्लीचं इलेक्शन त्या बाबतीत काय भूमिका घेतली जाईल ते आपल्याला बघावे लागेल. पण याच्यात काही जबाबदाऱ्या मोठ्या नेत्यांवर तिथं देणं अतिशय महत्वाचं आहे. अनुभव हा महत्वाचा आहे, पण आज आमच्या पक्षामध्ये सगळ्यात अनुभवी नेता कोण असेल तर आदरणीय पवार साहेब, जे आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करतील. जयंत पाटील साहेब आहेत, त्यानंतर आव्हाड साहेब आहेत, अनिल देशमुख साहेब आहेत, शशिकांत शिंदे आहेत, त्याच्याचबरोबर इतरही सर्व हे मार्गदर्शन करतीलच. पण याच्यामध्ये माझं एक मत आहे की संघटनेमध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये ज्या व्यक्तीने काम केलेलं आहे आणि ह्या सर्व मोठ्या नेत्यांबरोबर केलंय, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे, अशा एका व्यक्तीला जी कुठली जबाबदारी आहे आणि ह्या सगळ्या नेत्यांनी यांना मार्गदर्शन करून अख्ख्या देशामध्ये कुठेतरी लक्ष देण्याची जरूरत आहे. त्यामुळे अनुभव महत्वाचा आहे, पण संघटनेमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशा व्यक्तीला जर कुठली प्रमुख जबाबदारी दिली गेली आणि त्याच्यात या सर्व नेत्यांचा मार्गदर्शन त्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना, सामान्य कुटुंबातून एखादा असेल तर त्याचं स्वागतच सर्वजण करतील, पण निर्णय शेवटी पवार साहेबांचा आहे.
या आघाडीमध्ये फूट पडताना दिल्लीमध्ये पाहायला मिळतंय. आम आदमी पार्टीला तृणमूल काँग्रेस असेल, यासोबतच शिवसेना असेल, या सगळ्यांनी पाठिंबा दिलाय. काँग्रेस एकटी पडली असं दिसतंय.
माझं एकच मत आहे की इंडिया आघाडी घ्या नाही तर महाविकास आघाडी, लढायचं असेल तर एकत्रित लढावं लागेल, एका विचाराने लढावं लागेल. जर आपण बघितलं तर ईव्हीएम बद्दल सगळ्यांना प्रश्नचिन्ह आहे, लोकांना प्रश्नचिन्ह आहे, पण खरं तर पार्लमेंटमध्ये सुद्धा हा मुद्दा काँग्रेसकडनं धरून ठेवायला पाहिजे होता, जो काँग्रेसनी तिथं पार्लमेंटमध्ये धरला नाही आणि अनेक लोकांच्या मनामध्ये शंका आहे, काँग्रेसमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे महाविकास आघाडी ते इंडिया ब्लॉक एका विचाराने लढण्याची जरूरत आहे. सगळ्यांना असं वाटत असेल आम्हीच मोठा पक्ष आणि आम्हीच सगळं सर्वस्व, तर मग कुठलीही आघाडी तिथं चालू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा, शिवसेनेच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या नेत्यांनी सुद्धा आणि आमच्या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा एकत्रित बसून काय दिशा ही आधी ठरवावी लागेल आणि त्या पद्धतीने काम करावं लागेल. उगाचच आम्ही एक आहोत पण वेगळ्या पद्धतीने आतली भूमिका आपण घेत असो तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे कुठेतरी क्लॅरिटी असण्याची जरूरत आहे. आणि दिल्लीमध्ये म्हणजे दिल्लीचं खरं राजकारण मला तेवढं कळत नाही, पण काँग्रेसली आणि आपली एकत्रित येऊन जर इलेक्शन ते लढले तर कदाचित चांगलं जाऊ शकतं. उगाच आपले उमेदवार पण उभे करायचे आणि आपली पण उभे करायचे आणि दोघांनी अप्रत्यक्षपणे भाजपचाच जर फायदा करायचा ठरवलं असेल तर त्याला आपण काय करणार?
Audio Jungle.